Chutney chutney dosa dosa idli chutney chutney dosa dosa idli idli chutney dosa dosa idli idli chutney dosa dosa idli dosa chutney ಎಲ್ಲ ಚಟ್ನಿ ಎಲ್ಲ ಇಡ್ಲಿ ದೋಸೆ ದೋಸೆ ಚಟ್ನಿ ಚಟ್ನಿ ಇಡ್ಲಿ ದೋಸೆ ದೋಸೆ ಚಟ್ನಿ.
काय झालंय रे राज? का नाचायलास?
इडली डोसा.
<laughs> का नाचायले बाळाज? बाळ का नाचायले आज?
इडली डोसा चटणी कर.
करू?
हा.
खायचंय का?
हा.
आठवण येईल आज.
इडली डोसा चटणी, इडली डोसा.
तर ते ट्रेंडिंगला सध्या रील्स आहे ना खूप, इडली चटणी डोसा काहीतरी, तर तो वाली रील्स राजनी, तर तो वाली रील्स राजनी ना पाहिलेली आहे आणि काल तर तेव्हापासून म्हणतोय मम्मा तू इडली कधी करणार आहे, चटणी कधी करणार आहे. डोसा तर जास्त नाही आवडत, पण तो म्हणतोय डोसा वगैरे हे सगळं कधी करणार आहे.
इडली डोसा चटणी.
तर आपण आता करूया, ट्रेंडिंगला आहेच आणि राज पण डान्स करतोय म्हटलास तर ते डिश तर बनतेच आहे. तर आपण दोन्हीपैकी एक तरी नक्कीच करूयात आणि लवकरच करूयात. तर चला तर लागूयात त्याच रेसिपीला मग, है ना राज? इडली करायची, इडली करायचं का डोसा?
इडली इडली इडली.
कसे दाखवा.
इडली इडली इडली.
<laughs> हातकुला पहिलवान डान्स करायला माझा इडली इडली म्हणून. आणि त्याला मग माझा पहिलवान म्हणतोय तर आता गोष्ट तर बनतीयच आणि रेसिपी तर बनतीयच, तर मग लवकरच रेसिपीला सुरुवात करूयात.
हो.
इडली खायची बाळाला माझ्या?
हो.
हं?
हो.
चला मग आता इडली बनवूयात. तर व्हिडिओला काय करा?
सबस्क्राईब करा, शेअर करा,
सबस्क्राईब करा, शेअर करा, छान छान कमेंट करा आणि शेवटपर्यंत नक्की बघा.
करा बोलायचं होतं.
तर तिथं व्हिडिओ कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत
शेअर करा, सबस्क्राईब करा सांगा.
शेवटपर्यंत सांगा कसा वाटतो व्हिडिओ.
हो, व्हिडिओ शेवट मला बघा.
आमची इडली कशी होते सांगा.
आजची इडली कसं होते सांगा.
चला तर मम्मा आता रेसिपीला सुरुवात करते.
मम्मा चला आता
इडली करायला सुरुवात करते.
आता मम्मा इडली करायला सुरुवात करते.
आपण आपण आपल्यासाठीच बनवूया, राजला नाही द्यायची. Okay, bye bye. तर रात्रीचं आपण इकडं इडलीचं पीठ भिजत घातलं होतं, तर छान असं आता हे पीठ पण फुगलेलं आहे. रातचं गाणं ऐकून ऐकून मला पण इच्छा होत होती इडली खायची. म्हटलं लगेच रेसिपीला उद्या छान अशी छान तर आजचं सतत ते सॉन्ग ऐकून माझी पण इच्छा होत होती इडली वगैरे खायची, त्याच्यामुळे म्हटलं लागूयाच लगेच तयारीला आणि छान असं इडली करूयात मॉर्निंगला. तर मॉर्निंगचा टायमिंग झालेला आहे आणि परत रातचं परत ते गाणं तेच चालू झालेलं आहे. तर छान असं माझं इडलीचं पीठ रेडी झालेलं आहे, तर करून घेऊयात मग इडलीच लवकरच. तर मी इकडे इडलीचे भांडे घेतलेले आहेत, त्याला तेल वगैरे लावून ठेव, जेणेकरून चिटकून जशाच तसे छान असे निघावेत म्हणून. तर आणखीन एक वेळेस तेल व्यवस्थित हे करून घेऊन तर इकडे मी इडलीचं पात्र ठेवलेलं आहे आणि आतमध्ये ना थोडंसं पाणी टाकून मी लिंबू सत्व किंवा लिंबूची वगैरे एखादी फोड असेल ना, म्हणजे सुकलेला पण लिंबू वगैरे असेल तरी चालेल, ते इथे मी आतमध्ये टाकून देते, जेणेकरून हे जे भांडं आहे ना आतमध्ये पांढरं शुभ्र राहतं.
मम्मा.
गेल्या वेळेस माझ्याकडे लिंबूही नव्हतं आणि लिंबू सत्वही नव्हतं, एक टाईमला मी तसंच केलं. तर बघू शकतो थोडंसं साईडला ना बुडाला ब्लॅक कलर झालेला आहे. तर असं करत ते भांडं पण खराब होतं आणि घासलं कितीही तरी तो निघत नाही. त्याच्यामुळे आता यावेळेस माझ्याकडे लिंबू होता, तर मी आतमध्ये लिंबूची थोडीशी फोड टाकून दिलेली आहे कट करून आणि थोडंसं पाणी टाकलेलं आहे. तर पाणी पण गरम होत आलेलं आहे. तर आता इडलीच्या भांड्यामध्ये आपण लगेच इडली वगैरे लावून घेऊयात. बघू शकतो चार पात्र आहेत आपल्या इडलीला.
हो.
चार आहेत, तर तीन ठेवून दिलेत मी, आणखीन एक ठेवून द्यायचं. तेल लावून आतमध्ये ठेवलेलं आहे, जेणेकरून ना इडली पण छान होते, बुडाला चिटकट पण नाही आणि इझिली काढता पण येते त्याच्यामुळे.
किती गच्च थुली, किती गच्च थुलीस, गच्च थुलावर शिरत नसते ती.
तर हे चौथवाला पण पात्र ठेवून दिले आपण, त्याच्यामध्ये इडलीचं पीठ घालायचं आहे.
चला बघू कसं करतो.
आणि चारही प्लेटमध्ये मी माझ्यासाठीच इडली लावते, आपण राजला नाही द्यायची.
असं करतेस का आपण?
असं करतेस का बल, बालाला असं करतात का बल, असं म्हणा असं ना, असं म्हणतात मम्माला.
हो.
असं करते का, कसं बोलता येते?
असं करतेस का बल बाळाला?
बालाला असे करते का? चला मग आता चारी पात्रामध्ये छान अशी इडली लावून झालेली आहे. आपण मस्त असं झाकण ठेवून देऊयात, मग आपली इडली रेडी होते. त्यावर आपण तोपर्यंत चटणी वगैरे बघूयात. तर मला ना आता चटणी तर तिखट आवडते आणि सांबार पण याच्यासोबत खूपच तिखट आवडतं, तर मला तिखटच आवडते. पण आता राजसाठी मला एकदम सप्पक अशी चटणी किंवा सांबार पण केलं तरी सप्पकच करावं लागेल, राज जास्त तिखट खात नाही ना त्याच्यामुळे. तर बाळासाठी मम्मा इतकं तर करू शकते, त्याच्यामुळे मम्मा सप्पक चटणी किंवा सांबार करणार आहे. इकडे इडली रेडी होते तोपर्यंत, है ना बाळ?
हो.
माझं बाळ तर तिखट नाही खात, त्याच्यामुळे बाळामुळे मम्माला सप्पक खावं लागणार आहे आता.
मला तर सप्पक खावं.
काय माहिती हे असं काय होतं जर्मलच्या भांड्याला, मग कसं झालं ठेवल्या ठिकाणी जास्त काही करण्यात येत नाही. इडली असंच कधीतरी अधूनमधून करत असतो आम्ही.
आता इडली
आता ठेवून देऊया तिथे 10-15 मिनिटासाठी मीडियमच गॅस ठेवलेला आहे मी.
काय खायलं राज?
डोसा सांबार चटणी चटणी.
दाखवा काय ते.
डोसा सांबार चटणी चटणी. डोसा इडली सांबार चटणी चटणी.
दाखवा इडली तुमची कसली आहे. चटणी चटणी इडली इडली डोसा सांबल सांबल असं सॉन्ग आहे का ते? डोसा सांबर चटणी चटणी.
डोसा सांबार चटणी चटणी.
कुठं इडली?
इडली इथं.
हं? हं? कुठे दाखव इडली. माझ्यासाठी बनवलं मी ते प्लेट, तुझ्यासाठी नाही बनवलं.
म्हणजे खायला होता.
तुम्ही खालालो? तुम्हाला आवडतंय?
हो.
टेस्ट करून सांगा कशी आहे इडली चटणी.
मम्मा खूप छान झाले.
खूप छान झालंय.
हो.
तुम्हाला असंच आवडतंय?
हो.
चटणी कशी आहे? आंबट गोड आंबट गोड.
आमन ग.
<laughs> डोसा इडली सांबर चटणी चटणी. चला मग नाश्ता करून घ्या पटकन. तर मी पण माझ्यासाठी इडली लावलेली होती, ते पण घेते आणि मी पण करून घेते. तर बघूयात आजचा डेचा ब्लॉग कसा असतो. खूप सारे काम वगैरे आहेत आणि बघूयात कुठले कुठले काम आहेत, कारण खूप सारे कपडे वगैरे धुतलेले तेही घड्या करायच्याच. राजनी पण सगळा त्याचा खेळणीचा पसारा वगैरे करून टाकलेला आहे आणि कपडे पण राजनी त्याचे माझे सगळे मिक्स केलेले, तर दोघांचे बाजूला काढून सगळे घड्या वगैरे मारून घ्यायचे. तू हेल्प करणार आहेस ना माझ्या कामामध्ये आज?
हो.
चला मग पटकन खाऊन घ्या, मी पण खाऊन घेते. मला पण देवपूजा वगैरे करून घ्यायची अगोदर, मग नंतर मी पण नाश्ता करून घेते आणि मग बाकी काम आवरूयात आपण. होणार आज?
हो. फोटो बघा.
फोटो पण काढायची राजची आज. व्हिडिओ कंटिन्यू अजून.
हो.
माझं पण आता सगळं काम आवरून झालेलं आहे. राजला अगोदर मी दिलेलं आहे इडली तर डोसा सांबर सांबर चटणी आहे ना राज?
हो.
नंतर माझं देवपूजा वगैरे आवरून झालं, सगळं काम वगैरे आवरून झालं. आता मी इथे मला नाश्त्याला घेतलेलं आहे. तर हे चटणी थोडीशी वेगळ्या प्रकारची आहे, म्हणजे जसं आपण दही वगैरे चटणीमध्ये यूज करतो ना ते नाही आहे. मी चिंच वगैरे यूज करून करत असते. जर दही नसेल तर मी जर ऐन वेळेला मला चटणी वगैरे बनवायची असेल तर मी चिंच यूज करून हे चटणी बनवत असते. तर तशाच पद्धतीने मी ही थोडंसं ब्राऊन कलरमध्ये चटणी बनवलेली आहे. आणि सिंपल अशी इडली हे तुम्हाला माहितीच आहे. तांदूळ आणि जे आपल्या राशनचं तांदूळ असतं ना रेग्युलरचं, ते तांदूळ आणि उडदाची डाळ याच्यापासून. तर छान असं माझं इथे ब्रेकफास्ट घेतलेलं आहे. मी आता हे खाऊन घेते आणि नंतर बाकीचे काम पण करून घेते. तर खूप छान अशी इडली झालेली आहे, राजनी पण सांगितलेलं आहे. जर या चटणीची रेसिपी तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जे जे मी रेसिपीज वगैरे टाकते ते तुम्हाला पूर्ण बघायचे असतील तेही तुम्ही कमेंटमध्ये सांगितलात तर जास्तीत जास्त छान अशा रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करेल. तर व्हिडिओ कंटिन्यू करा.
काय करायला?
काहीच नाही.
उठ ना.
नाही, मी नाही उठणार.
उठ ना बाळा.
नाही उठणार.
मला कपडे धुवायचे आहे, मध्ये कपड्याच्या घड्या मारायचं आहे.
नाही, मी नाही उठणार. असं तू.
नको, उठ ना.
नको.
उठा, मला कपडे धुवायचे, कपड्याच्या घड्या मारायच्या. आज कपडे काढलेत खूप सारे मी धुण्यासाठी.
नाही, मी नाही उठणार.
माझी तब्येत पण ठीक नाही ना?
नाही.
ताप आलाय. ताप कसं बघतात बघ बरं मम्माला आलेला.
नाही आली. नाही आली.
कसं लागेल गरम?
हा मम्मा.
नाही आली ना मला ताप?
आधी.
नाही बोललास ना आता.
उगा मला.
नाही आली मला ताप.
हा? गरम गरम आलं.
गलम गलम लागायले. मग मला कपडे धुवायचे, दुसऱ्या कपड्यांच्या घड्या मारायचे, रूममधला पसारा आवरायचा आहे. आज खूप सारं काम आहे. मग मला हेल्प करणार आहेस ना?
हो. हो.
हो बाय. उठ ना.
मम्मा, काळजी घे. तब्येत ठीक नसल्यावर काळजी घे.
तब्येत ठीक नसल्यास काळजी घेत जाऊ.
हो.
काम कोण करतं बाळ? तू करतस ना?
हो.
हेल्प करतस ना कामात?
हो.
काळजी घेऊ मी?
हो.
कसं घ्यायची असते काळजी सांग बरं.
काळजी माझ्या घ्यायची काळजी.
तुझी जशी घेत तशी.
हा.
जेवण करायचं, तब्येत बरं नसले औषध गोळ्या द्यायच्या, आराम करायला लावायचा, असंच ना?
हो.
हं? हं?
मम्मा, तू करू नको, तू कपडे धुवू नको, मी तुझा तुझी तब्येत ठीक नाही, काळजी घे माझी.
काळजी घेऊ तुझी?
हो.
का माझी?
माझी.
तुझी म्हणायचं असतं रे बा.
तुझी.
कपडे कोण धुतं?
मी.
आराम कोण करायचं?
तू.
झोपो?
हं.
तू कपडे धुतस एवढे सगळे?
हो.
एवढे मोठे कपडे धुणार आहेस तू?
हो.
हं?
हो.
कसं धुवायचं असतात कपडे?
असं पिऊ.
पिळून <laughs> पिळून पिळून कपडे धुणार आहे राज. नको रे राज, जा तू मध्ये जाऊन बस, मी धुते कपडे, मग नंतर आपण मधलं काम करू. मग तुला व्हिडिओ मध्ये यायचंय ना, मग आणखी व्हिडिओ मध्ये ये. व्हिडिओ मध्ये यायचंय म्हणून आला बाळ, मी बोलणार म्हणला.
तब्येत ठीक नाही.
मग काय झालं बाळा, मी करते ना.
तू करू नको.
मी करते ना बाळा.
मला कर
तू बॉईज आहे, छोटा आहे ना तू अजून.
मला येते तुम्हाला.
बरं, आपण काय करू, मी धुवून देते, तू साईडला ठेवून दे एक एक कपडे.
हो.
मग तू माझी हेल्प पण करशील, माझी पण तब्येत ठीक राहील, लवकर काम होईल आणि मी लवकर आराम करेल.
मग मला नंतर टॅबलेट दे तू, मग मी झोपी जाते. माझे पाय दाबून देतस ना? एवढं कामावरून मधलं आवरून घेऊ आपण पटकन, आणि पटकन मी आराम करते दुपारच्या वेळी, ठीक आहे? चला मी कपडे धुवून घेते. उठा.
दुकानाला किती जायचे? मग उठ, पटकन काप.
हो उठा. गुड बॉय माझं बाळ, मम्माचं बाळ आहे. उठा चल. झाले मग माझे कपडे धुवून?
हो.
हेल्प केली तू?
हो.
आता इकडे एवढ्या सगळ्या कपड्यांची घडी मारायचं आहे, इकडलंही एवढं सगळं कपाट काढायचं आहे, त्यातले कपड्यांच्या घड्या मारायचं आहे, है ना?
हो.
डेली यूजचे कपडे आहेत ते, तर डेली यूजच्या कपड्यांच्या घड्या मारायच्या, ते पण दररोजच्या दररोज काढून राजचे आणि माझे मिक्स झालेले आहेत पूर्णपणे, ते पण वेगवेगळे करायचे आहेत. आवरणारेस ना पटकन? पटकन आवरून दे मला ते सगळ्या कपड्यांच्या घड्या मी व्यवस्थित करून ठेवल्या होत्या, तू सगळं विसरलास. आता एवढ्या सगळ्या कपड्यांच्या घड्या करायचं, ढीग मारून ठेवला, हे काल परवा धुतलेले सगळे कपडे एकत्र ठेवलं, त्याचे माझे सगळे वेगळे करायचे, त्याच्या पण घड्या मारायच्या. मला आलेला आहे ताप, माझ्या चेहऱ्यावरून लक्षात येत असेल माझी तब्येत ठीक नाही आहे. आता हे सगळं राज करणार आहे बरं का, हे सगळं राज करणार आहे आता, कारण मला खूप सारा ताप आला आहे. माझे डोळे वगैरे बघा कसे झाले आणि तोंडातलं पण आलेलं आहे माझं. डोळे पण लाल झाले, झोप पण येत नाही आहे तापीमुळे, त्यामुळे डोळे पण खूप सारे लाल झाले. तब्येत पण पूर्ण खराब झाली आहे माझी. राज तर माझी बिलकुल काळजी घेत नाही. आता एवढं सगळं काम करून मला हे सगळं करून घ्यायचं आहे. राज माझी बिलकुल काळजी घेत नाही, राज तर माझी बिलकुल काळजी घेत नाही,
लिंबू मामा खेळतो.
नाही घेत माझी काळजी. बघा माझी तब्येत पण ठीक नाही आहे, ताप पण आलाय मला, तोंडातलं पण आलंय, तरी इतकं काम सांगतो राज, कुठल्याच कामात मला हेल्प करत नाहीये.
काढू कपडे?
कालू कपले, कालू कपले मी घाल्या मालू असं म्हणते लगेच, बोलता पण येत नाहीये, इतकं तोंडामध्ये आलेलं आहे.
काढू का?
प्लस कपड्यांचा इकडे ढिगारा बघून राजनी राजचे कपडे काढलेत, इकडे मी आवरत आहे तोपर्यंत. दाखव.
बघ.
अरे बापरे, एवढे कपडे आहेत तुझ्याकडे?
ही.
एवढे कपडे आहेत तुझ्याकडे?
हो.
आणि तू ड्रेस का चेंज केलंस? तेच आहे ना?
हो.
अच्छा, काय करायलास आता? तुझंही बास्केट आवरायचंय?
हो.
कसल्या घड्या मारून ठेवल्या होत्या रे राज? किती दिवसापूर्वी घड्या मारून व्यवस्थित ठेवल्या होत्या, 8 पण दिवस झालं नव्हतं, एका आठवड्यामध्येच असं केलंस. आता काय करणार आहेस ते सगळे कपडे?
आता खराय गलाला मम्मा. हो मम्मा, खरं खरं
घड्या करायला तुम्ही पण. मी इकडे आवरायला घेतले माझं कपाट, तोपर्यंत राजचं पण बास्केट आवरायला घेतलं. राज दाखव कसं घड्या मारणार आहेस.
<laughs> अरे बापरे.
सारे कपडे.
हं?
सारे कपडे.
अरे बापरे. बाळाला देऊन टाकू आपण दुसऱ्यांच्या.
आ?
दुसऱ्यांच्या बाळाला देऊन टाकू.
नको.
नको. तू खाली गेला होतास?
हो.
वरून बघायला होतास खाली. दीदी सगळ्या रंगपंचमी खेळायला होता है ना?
हो.
तुला बोलवलं इकडे बाळा, आणि काय केलं?
तुझ्या फ्रेंडला पाठवलं.
इकडे ये बोलले तुला?
हा.
आणि कसं लावलाय रंग दाखव.
असं.
आणि फोटो.
तर फॅमिली, हा छोटासा व्हिडिओ रंगपंचमी दिवशीचा, कारण रंगपंचमी तर मी सेलिब्रेशन केलेली नव्हती. राजने खूप सारा हट्ट केला, मम्मा तू मला रंग लाव, मी तुला रंग लावतो वगैरे, पण मी त्याचं न ऐकता मी थोडाही रंग त्याला लावला नाही किंवा त्याच्याकडनंही लावून नाही घेतला. पण खाली थोड्याशा मुली होत्या ना, तर तिथं रंगपंचमी खेळत होत्या, तर राज तिथे गेला आणि थोडासा रंग लावून घेतला. त्यानंतर राज खूप हॅप्पी झाला. तर भेटूयात पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.